जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आत्ता मी उभा आहे बाजार ज्या ठिकाणी भरतो त्या ठिकाणचा परिसरामध्ये मी उभा आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता एक सुंदर असं मंदिर आपल्याला या ठिकाणी स्थापन होताना दिसत आहे. तर ते काय आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, हे पूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा.
आज गावच्या लोकांना, सर्व लोकांना माझी विनंती आहे. आज गावामध्ये देवीचं मंदिर नव्हतं, त्यामुळे मी गावात देवाचं मंदिर बनवलेलं आहे आणि माझी विनंती अशी आहे की समस्त गावकऱ्यांनी आज मंदिराला यावं आणि मला सर्वांना सगळ्यांनी आज मिळून, सगळ्या जातीचा पातीचा कुठला संबंध नाही आहे माझ्या कार्यक्रमाला, कुठल्या राजकीय ह्याचा काही संबंध नाही आहे. फक्त एक गावचं काम म्हणून मी करतोय आणि सर्व माता भगिनींनी डोसक्यावर कळस घेऊन 4 वाजता मठात या आणि सर्वांना सगळ्यांनी आज मिळून, सगळ्या सर्वांनी आज मठात येऊन मला सहकार्याची भावना द्यावी अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो.
मठामध्ये किती वाजता यायचं?
4 वाजता. सर्वांनी आज 4 वाजता मठामध्ये या आणि आपल्याला सगळ्यांनी, सगळं एक गाव आमचं एक आहे हे मला जगाला दाखवायचं आहे. आमच्या गावातले सगळे द्वेष बाहेर काढायचे आहेत आणि सगळे एक होऊन आज आपल्याला देवी आणायची आहे. आणि समस्त गावात देवीचं मंदिर आत्तापर्यंत नव्हतं म्हणून मी बनवलं आहे आणि सर्वांनी कृपा करून आज माझ्या विनंतीला मान द्यावं आणि सर्वांनी आज काही करा, पण आज जर देवीच्या मंदिरासाठी, आज देवीच्या कामासाठी सर्वांनी मिळून आज मठात या, आप्पाचे दर्शन घेऊन आज सगळेजण मिळून आपल्याला आज तिथनं देवीचे प्रारंभ करून 6 वाजता करेक्ट तिथं आणायचं आहे आणि 4 वाजता तिथनं चालू करायचं आहे. 4 ते 6चं टायमिंग आज माझ्यासाठी सर्वांनी काढा, ही माझी कळकळीची सर्व सर्व जनतेला आज माझी विनंती.